नवीन लग्न झाल्यानंतर महिला गुगलवर सर्च करतात असल्या गोष्टी पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण त्यांना याविषयी पहा पुढे. नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर स्त्रीच्या आयुष्यातील आव्हाने आणखीनच वाढत जातात. नवीन घरात नवीन लोकांमध्ये राहून तिला तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करावी लागते. या दरम्यान सासरच्या घरातील अनेक प्रश्न तिच्यासमोर असतात. अनेक वेळा तिला हा प्रश्न कोणालाच विचारता येत नाही. अशा परिस्थितीत ती इंटरनेटची मदत घेते. जेव्हा तुम्हाला इंटरनेटवर कोणत्याही प्रश्नाचे उत्तर शोधायचे असेल तेव्हा गुगलचा सर्वाधिक उपयोग होतो. गेल्या अनेक दशकांपासून गुगल हे सर्वात मोठे सर्च इंजिन म्हणून वापरत आहे. यावर लोकांना अनेक प्रकारचे प्रश्न पडतात. आज आपण जाणून घेणार आहोत की लग्नानंतर महिला गुगलवर काय काय सर्च करतात. त्यांच्या मजेदार प्रश्नांची यादी वाचून तुम्ही तुमच्या हसण्यावर नियंत्रण ठेवू शकणार नाहीत. विवाहित महिला गुगलवर अशा गोष्टी शोधतात. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीला आपल्या पतीला संतुष्ट करायचे असते. अशा स्थितीत ती गुगलवर सर्च करते की लग्नानंतर पतीला कसे खुश ठेवायचे, त्यांची नापसंती काय आहे, पतीच्या आनंदासाठी तिने काय केले पाहिजे आणि काय करू नये, पतीचे मन कसे जिंकायचे हा प्रश्न विवाहित महिलांनी गुगलवर सर्वाधिक सर्च केला आहे. स्त्रीला हे चांगलंच ठाऊक आहे की जर तिने आपल्या पतीला आनंदी ठेवलं तर ती देखील आनंदी होईल. त्यामुळेच ती गुगलवर नवऱ्याचे मन जिंकण्याच्या टिप्स शोधत असते. पतीला जोरूचा गुलाम कसं बनवायचं? महिलांच्या शोध यादीतही हा प्रश्न सर्वात वरचा आहे. लग्नानंतर अनेक महिलांना पतीला बोटावर नाचवायला आवडते. त्यामुळे ती गुगलवर त्यांच्या टिप्स शोधत राहते. महिलांना त्यांच्या पतींनी प्रत्येक गोष्ट पाळावी असे वाटते. सांगेल ते ऐकावे असे वाटते. लग्नानंतर मुलं होण्याची योग्य वेळ कोणती असाही प्रश्न अनेक नवविवाहित जोडप्यांच्या मनात निर्माण होतो. याची योग्य माहिती नसल्यामुळे महिला गुगलवरच हा प्रश्न विचारतात. मुलांसाठी तिला तिच्या शरीराचा कोणताही धोका पत्करायचा नाही, म्हणूनच प्रत्येक गोष्टीचे काळजीपूर्वक नियोजन केले जाते. लग्नानंतर नवीन कुटुंबात कसे जुळवून घ्यावे हा प्रश्न नववधूंसाठीही खूप सर्च केला जातो. नवीन कुटुंबातील लोकांमध्ये जुळवून घेणे त्यांच्यासाठी खूप कठीण होते. अशा परिस्थितीत तिला इथे कसे राहायचे हे जाणून घ्यायचे आहे. आपण कोणाशी कसे वागावे? आपण कसे वागले पाहिजे? लग्नानंतर कौटुंबिक जबाबदाऱ्या कशा घ्यायच्या?
या प्रश्नांचे उत्तर महिलांना अनेकदा सापडत नाही. लग्नापूर्वी त्यांचे आयुष्य तणावमुक्त राहते. त्यांच्या बचतकर्त्यांवर विशेष विशेष जबाबदारी नसते. पण लग्नानंतर अनेक जबाबदाऱ्या, भार वाहावा लागतो. त्यामुळे त्यांच्या टिप्स जाणून घ्यायच्या असतात. लग्नानंतर घर आणि नोकरी एकत्र कशी सांभाळायची? लग्नानंतर आपलं करिअर संपेल असं अनेक महिलांना वाटतं. पण वेळेचे योग्य व्यवस्थापन केले तर दोन्ही गोष्टी सहज करता येतात. त्यामुळे महिलांनी गुगलवर टिप्स शोधतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आत्ताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.